नमस्कार, मी शिवम देशमुख, आपले स्वागत आहे अँशियंट टेम्पल सिरीजच्या बाराव्या एपिसोडमध्ये.
आज आपण आलो आहे वर्धा नदीच्या पश्चिम तटावर असलेल्या एका पवित्र ठिकाणी, म्हणजेच तीर्थक्षेत्र श्री कोटेश्वर देवस्थान येथे.
हे एक प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर आहे, ज्याचा उल्लेख काशीखंड शिवपुराणात सुद्धा आढळतो.
हे शिवालय विशेष आहे, कारण येथे शिवलिंग वालुकामय भीष्माच्या टेकडीवर स्थापित आहे.
आख्यायिका सांगते की वशिष्ठ मुनींच्या शतपुत्राचा संहार इथे झाला होता.
परंतु वशिष्ठ मुनींनी याच ठिकाणी कोटी यज्ञ करून भगवान शंकराला प्रसन्न केले आणि आपल्या शतपुत्रांना परत जिवंत केले.
या पवित्र ठिकाणी वर्धा नदी, जी वशिष्ठ नदी म्हणून ओळखल्या जाते, ती उत्तरवाहिनी झाली आहे. गंगेला प्रसन्न करण्यासाठी मुनींनी याच ठिकाणी तपश्चर्या केली. अजूनही इथल्या गंगा जलास काशीच्या गंगेसारखं महत्व सुद्धा आहे.
येथील एक विशेष प्रथा म्हणजे बेलाचे त्रिदल पान या नदीत वाहण्याची.
भक्तांनी श्रद्धेने वाहिलेले पाणी थेट तळाशी जाऊन पोहोचतात, जे या पवित्र स्थळाच्या दिव्यतेचा आणखी एक पुरावा आहे. तर असा आहे श्री कोटेश्वर देवस्थानाचे हे पवित्र स्थळ. यासारख्या भारतातील अनेक मंदिराचा इतिहास आपण या मालिकेत उघडत आहे. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते एकदा नक्की कळवा. या पवित्र ठिकाणाला भेट देऊन तुम्हीही याचा एकदा अनुभव घ्या. पुढच्या एपिसोडमध्ये आणखी एका ठिकाणी भेटू, तोपर्यंत नमस्कार.